अभि काय करतो?
काय जेवण.
जेवण, दुपारचं जेवण चालू आहे.
हा.
हम्म. झालं का पेरायचं?
आज कोणी झालं?
अजून
ब
हो. हे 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 रान झालं दिसतंय.
झालं.
ट्रॅक्टर तिकडे लावलाय का? हम्म.
माझी चेक.
आणि ते वरचं ते काढलं, ते ते किती राहिलं होतं? ते झालंय ना? ते झालंय. बघा अभिचा डान्स चालू आहे बघा इथं, आहे का? अभि ट्रॅक्टर चालला आता. चला दुसऱ्या रानात जायचे पेरायला आपल्याला. चला झालं ना?
झालं.
चला चला चाललं ट्रॅक्टर.
चला.
कुठे रान आता दुसरं आपलं? कुठं कुठं आहे पण? होय अभि, मागं चल मागं चल, लागन तुला. पटापट पटापट चल, बघ ट्रॅक्टर गेलं पार पुढं. झालं का मग पेरायचं? किती राहिले अजून? हो उलसक राहिले का?
ऊन शकले. बा, आज ना ऊन शकले.
हा ऊनच हा ना, आज ऊनच पडत नाही. होय अभि, पाऊस येईन का एखाद वेळेस आज? हा होय हो. अभि बघा ट्रॅक्टरचे गाणे ऐकून कसे डान्स करतोय. ॲट अभिचा डान्स ॲट. <laughs> अयो आ, बस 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 बस. अभि अभि काय करतो?
बनवतो.
घर बनवतो? बनव बरं परदेशी घर. पाऊस आला आपल्याला घरात बसायला आहे का नाही?
ब नाही कशा तरी गेलंय ना.
हा हा कसं तरी घर आहे का? बरं बनव लवकर, आपण घरात बसायचं मग पाऊस आल्या. हा
कोणच्या?
ही काय तू बनवलेल्या? होय मालक, झालं मग पेरायचं तुमचं?
नाव नागून ना खाली केलंय त्याच्यात ना असं
नांगूर नांगूर नाही पेरायचं हे. ह्यो काय नांगूर आहे काय?
नाही, हे ह्याचे नाव नागून नाही, हे ना असं खाली केलंय.
ह ह हो
नंतर आम्ही खोद देतो पाणी अजून ह्याचे मकाई.
असं होय. बरं खत बी संपलं दिसतंय तुमचं.
हा टाका बरकत.
खत टाकूत का?
हा हा बघा बरं, आमच्या तर मी कधी संपल्या असेल तर बघा बरं.
बघू का किती के खत ह्यात? बरं बघतो. अय, सोयाबीन यात फुलं आहे हे तर.
हा आमचं फुलायचं.
हो मागल्यात बघतो खत आहे का.
बघा बरं मागले
बरं बघतो,
मग दाखवा बरं.
ते लगेच दाखवतो. हो का एवढे हे बी हे बी लावले फुलं आहे खत बी, खत फुलं आहे. हा भरलेले हो.
बनलेलं फूल.